गेल्या 7 वर्षामध्ये कारखाना कुठल्या परिस्थितीमध्ये ह्या लोकांनी नेला. कारखान्याच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा याच्यामध्ये प्रशासक या ठिकाणी आला. त्या कारखान्यावर तर खरं कर्ज काय आम्हाला सांगा, याच्यातली साखर किती शिल्लक आहे याचं आम्हाला तुम्ही लेखी द्या. त्याने एक कागद आम्हाला टाईप करून दिला, एक 242 कोटी कारखान्यावरती कर्ज आहे. 152 कोटीची साखर आमच्याकडे शिल्लक आहे आजच्या दरानं, म्हणजे 90 कोटी रुपये कारखान्यावरती कर्ज राहते. हा कारखाना कसा चालवायचा प्रश्न आमच्या समोर आहे. कामगारांचा पगार नाही आहे, साखर नाही शेतकऱ्याची 16 महिन्याची, आणि कारखाना परत व्यवस्थित टाकायचा चालवायचा ही भूमिका मला त्याच्यामध्ये घ्यायची आहे. मला त्या ठिकाणी कारखान्याची खुर्ची पाहिजे आहे, कारखान्यातनं मला 4 पैसे पाहिजे, मी कारखान्यावर कुठेतरी चैनी करायला जाणार आहे, यासाठी मला कारखान्यात त्या ठिकाणी जायचं नाही. त्या कारखान्यामध्ये चेअरमन असताना एखादं लॉजिंगचं बिल, एखादं जेवणाचं बिल असेल तर अजून सुद्धा मी राजकारणात संन्यास घ्यायला तयार आहे. मी कधी या संस्थेचा वापर माझ्यासाठी केला नाही. चोरांच्या हातात कारखाना द्यायचा आणि कारखाना संपल्याला ही मंडळी त्या ठिकाणी गेली. मग कुणी सांगितलं मिल विकली, काय काय विकलं. उद्याच्या काळामध्ये कारखाना विकणार आणि मग उद्या आपण त्या कारखान्यावर बघत बसणार. हा कारखाना आमचा सभासदांचा 31,000चा होता. इचलकरंजीचे आमदार आले, मग सांगितलं कोणतरी अरुण कुमारने सांगितलं लाईट गेली, हळवणकर आलता काय त्यांनी त्या ठिकाणी विचारला, चोरी केली. चोरी केल्यानंतर इथल्या कोर्टानं तीन वर्षाची शिक्षा, 10,000 रुपये दंड केला. मुंबईच्या हायकोर्टात गेले, आम्ही पैसे भरतो चोरी केलेले सगळे, पण आम्हाला शिक्षा नको. हायकोर्टानं सांगितलं शिक्षा पाहिजेच तुम्हाला. तर सुप्रीम कोर्टात केस चालू आहे. तिथं काही लोकांनी वकील उलट सोडून त्यांच्या उलट मंडळी चांगले वकील त्या ठिकाणी केस चालू आहे. उद्या काही कमी जास्त झालं तर आहे की आपल्या कळंब्याच्या जेलमध्ये डबा द्यायला ही मंडळी त्या ठिकाणी जातील त्यांच्या काय. परवा एक आमच्या शेका पक्षाचा नेता या ठिकाणी मला नाचायला आला, काय झालं? पी पाटलाच्या सूत गेलेला पुरस्कार मिळाला, पी एन पाटलांच्या मिळाला का? पी एन पाटलाचं सूत मुंबईतनं दिल्लीतनं तरी ब्राझीलला गेलं, तिकडे बाहेर जगाच्या पाठीवर. तुझ्या खत कारखान्याचं स्वतःचं खत झालंय ते तरी पोती भरून विकते आता, असं म्हणायचं पाहिजे. कुणावर टीका करायची कुणी त्याला काय अर्थच राहिला नाही. जे कुठलंही चांगलं काम त्यांनी गेल्या 6 वर्षात 7 वर्षात त्या ठिकाणी केलं नाही. कारखान्याच्या इतिहासात पहिल्यांदा त्या ठिकाणी प्रशासकाला, आणि अजूनही सांगतात की आमच्या कारखान्यात काय सगळं चांगलं आहे. एक आमदार सांगतो मी कारखान्याला 5 कोटी देतो, मला माहिती आहे मी आमदार होतो, अशी कोणाला 5 कोटी देता येत नाही. जे काही बोलायचं ते खोटं बोलायचं. 90 कोटीचं व्याज होते किती, 14% व्याज काढलं, महिन्याला व्याजा व्याज टाकलं तर 18-20 कोटी रुपये व्याज होते. ते 5 कोटी देऊन काय कारखान्याचे पैसे फिटतायत हे यांना माहिती नाही आहे. म्हणून आपल्याला सगळ्यांना या ठिकाणी विनंती करतोय, हा कारखाना 31,000 सभासदांच्या मालकीचा ठेवायचा असेल, हा विकायचा नसेल, त्या चोरांना इथून बाजूला ठेवायचा असेल, त्या कारखान्यात कुठलाही गैरकारभार पुढच्या काळामध्ये दिसणार नाही. जो कारभार केला जाईल तो सगळ्यांच्या समोर केला जाईल. 31,000 सभासदांच्या कुठलाही गैरमार्ग यात दिसणार नाही.